और एक बारी बोल दे.
इतना बढ़िया तालाब है, सारे गांव में साफ पानी बिल्कुल वहाँ बैठो, चारों तरफ।
नमस्कार शेतकरी मित्रांनो, रात्रीचे सव्वा अकरा वाजलेत आणि रमेश धासू, एक नामांकित ब्रीडर हरियाणातील, काळाकट्टा बुल त्यांचा आपण बघायला आलो होतो. महाराष्ट्रामध्ये ब्रीडिंग कशी करता येईल यावरती काम चालू आहे आणि खूप टॉपचे रेडे हरियाणात आहेत, टॉपचे ब्रीडर आहेत. एक अतिशय उत्तम उदाहरण तुम्हाला दाखवायचे, ब्रीडिंगसाठी काय करावं लागतं आणि काय केलं पाहिजे आणि आपण काय चुकतोय. तर बघू शकता, हा हरियाणातील सगळ्यात बेस्ट तलाव मी आत्तापर्यंत बघितलेला. याच्यामध्ये तलावाच्या बरोबर मधोमध लोकांना जाण्यासाठी, बसण्यासाठी सोय केलेली आहे आणि दोन्ही बाजूने पशु ह्या पाण्यामध्ये स्विमिंग करतात. एवढा सुंदर नजारा आहे. ह्या तलावात बदक सोडलेले आहेत, बघू शकता बदक आहेत आणि अतिशय छान नजारा आहे. सुंदर, अतिशय सुंदर तलाव आहे. खूप छान कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ब्रीडिंग अशीच होत नाही. हरियाणामध्ये मुऱ्हा काय आहे हे हरियाणामध्ये आल्याशिवाय कळत नाही आणि हरियाणात येऊन सुद्धा मुऱ्हावरती जर खरं काम केलं तर मुऱ्हा कळते, खरी मुऱ्हा जर खुट्यावर बांधली तर मुऱ्हा कळते. मुऱ्हासाठी हरियाणा हरियाणातील लोक किती वेडे आहेत हे ज्यावेळेस एखाद्या चांगल्या ब्रीडरला भेटतो त्यावेळेस कळतं. आज महाराष्ट्रामध्ये एकमेकांची उणीदुनी करणं, हेवेदेवे करणं, एकमेकाला खाली खेचणं, खेकडा प्रवृत्ती आहे. त्यामुळे आज चांगलं काम जर कुणी हाती घेतलं तर त्याला चालना मिळत नाही आणि मेहनत करणारा माणूससुद्धा थकून जातो. पण ही अशी गोष्ट आहे पिढ्यानपिढ्या चालत आलेली आणि निसर्गाने तयार केलेली एक अनमोल संपत्ती ही मुऱ्हा म्हैस. ही नमस्कार सर, तर ही मुऱ्हा म्हैस आज हरियाणामध्ये उपलब्ध आहे आणि तिच्यापासून जर आपल्याला ब्रीड तयार करता नाही आली, हरियाणासारख्या राज्यातून नेऊन महाराष्ट्रामध्ये जर हे आपल्याला तो अनमोल खजाना जर आपल्या तिथं जाऊन त्याला रिप्लिकेट किंवा वाढवता नाही आला तर मग आपण काही नाही केलं.
दो महीने
तर सर्वांना विनंती आहे की पशुपालन जर करत असाल आणि त्यातल्या त्यात म्हैस पशुपालन जर करत असाल, मुस मुऱ्हा पशुपालन जर करत असाल, नवीन व्यवसाय जर चालू करत असाल तर विनंती आहे की एकदा काम सुरू करण्यापूर्वी सर्वप्रथम हरियाणाला अवश्य व्हिजिट करा. हरियाणाला व्हिजिट करताना खरेदी करण्यासाठी व्हिजिट करू नका. हरियाणातील टॉपच्या दहा मशीनचं रेकॉर्ड काढा, दहा रेड्यांचं रेकॉर्ड काढा, चांगल्या ब्रीडरचं रेकॉर्ड काढा, त्या ब्रीडर लोकांना भेटा, त्यांनी का मुरावरती काम केलं, हरियाणात मुरा का एवढी प्रसिद्ध आहे, जगभरात तिचं नाव का होतंय आणि का महाराष्ट्रातील काही ठराविक लोक ह्या ब्रीडिंगसाठी झटतायत, का आंध्र प्रदेशमधले ठराविक लोक ह्या ब्रीडिंगसाठी झटतायत, खरंच तेवढे रकमेच्या वस्तू आहेत का, खरंच ते पैसे तेवढे लावले पाहिजेत का आणि मुरा म्हैस खरंच तेवढ्या क्षमतेची आहे का, तेवढं दूध तिचं निघतंय का, त्याच्यातून पशुपालनाला खरंच मदत होणार आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि एक ट्रीप एक ट्रीप म्हणून ह्या गोष्टीला घ्या की बाबा एक सहल म्हणून तुम्ही या आणि ही मुरा पशुपालन हरियाणातलं बघा आणि त्यानंतर तुम्ही हा मुरा व्यवसाय चालू करा, तर खरी मजा आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्वच पशुपालक सोडा, सर्वच माणसांची वृत्ती अशी असते की अर्धवट ज्ञान घेऊन आपण काम सुरू करतो आणि मग त्याच्यामध्ये नुकसान झाल्यावरती पश्चाताप करतो, मग मी हे करायला पाहिजे होतं, हे करायला नको होतं. हे सगळं करण्यापेक्षा मित्रांनो सुरुवात करण्यापूर्वी सगळ्या गोष्टी पडताळून बघा. आज महाराष्ट्र मुरा असोसिएशनच्या माध्यमातून अध्यक्ष माननीय अमेय उपाध्याय सर, उपाध्यक्ष मी स्वतः कैलास पवार, सभा संस्थेचे सभासद राजेश अवचट, संस्थेचे सभासद विश्वमित्रा जोशी आणि हरियाणातील नामांकित ब्रीडर रमेश बेणीवाल उर्फ रमेश धासू, जी जगातील सगळ्यात प्रसिद्ध आणि टॉप रेकॉर्ड केलेली, ओरिजिनल रेकॉर्ड केलेली, प्रत्येक दिवसाचं पूर्ण वेताचं सी I R बीने नोंद केलेलं दूध सहा हजार दोनशे पन्नास लिटर लाडो म्हशीचं आहे आणि तिचा मालक आपल्यासोबत आहे. या परिचयामुळे, हरियाणातील ओळखीमुळे हे शक्य झालं. आज हरियाणातील प्रत्येक ठिकाण हा माणूस आपल्याला फिरून दाखवतोय. कुठल्याही प्रकारचं काही चार्जेस नाही, काही नाही, फक्त प्रेम आणि भाईचाऱ्यामध्ये ह्या गोष्टी चालू आहेत. जी ओळख गेल्या पाच सहा वर्षांमध्ये हरियाणात झाली रमेशसोबत, त्या गोष्टीचे फळ आहेत. आणि रमेश आज रात्री अकरा वाजलेत, जेवण नाही आहे, तरीसुद्धा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी फिरून दाखवतोय की कुठल्या गावामध्ये उत्कृष्ट तलाव आहे, कुठल्या गावामध्ये उत्कृष्ट ब्रीड आहे, कुठल्या गावामध्ये चांगला रेडा आहे, कुठलं सिमन चांगलं आहे, कुठल्या म्हशीवरती काम केलं पाहिजे, कुठल्या रेड्यावरती काम केलं पाहिजे, सिमणच का वापरलं पाहिजे, सिमण वापरलं पाहिजे तर कशा पद्धतीनं, काय पद्धतीनं त्याचा वापर केला पाहिजे, किती लिटरच्या म्हशीला कुठलं सिमण वापरलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आहेत. तर बघू शकता ब्रीडिंगसाठी ह्या माणसाने पूर्ण आयुष्य दिलेलं आहे. रमेश भाई, कितने साल हो गए आपको मुरा पे काम करते हुए?
वो सात साल का लग गया था, छोटा सा था मैं, ये छत्तीस सैंतीसवीं साल में लग गया मैं, एक एक तारीख को।
अब कितनी उम्र है? अब उम्र कितनी? सैंतीस साल हो गए. अब हम लोग जो इधर आए हैं किस वजह से आए, थोड़ा बता दें.
आप सही तो है, जैसे आप महाराष्ट्र से आते हो, कुछ लोग आते हैं जैसे दूध के लिए भैंस लेने के लिए, भाई अपने को भैंस लेनी है, भाई दूध दे दे और दो पैसे बच जाए।
जी जी बराबर.
और मेरे सोच विचार यह है कि उसी के अंदर, भैंस के अंदर आप अपनी ज़िंदगी को ढूंढो, अच्छी भैंस ले, मन खुश होए, ताकि पैसा एक बार ज़्यादा लग जाएगा, कोई अच्छी भैंस ले लो, एक दस भैंस ना लो भाई, बल्कि ये ना सोचो कि गाड़ी लोड कर दी, दस भैंस ले ली।
बराबर. हम्म हम्म हम्म
और वो दूध देंगी सारा, दस किलो की एवरेज नहीं आएगी उनकी दसों।
बराबर.
थोड़े दिन बाद में वो छः किलो पे आ जाएंगी, वो घाटे का सौदा है।
हम्म हम्म
भैंस लेनी है दो की बजाय तीन की बजाय एक भैंस ले लो, अच्छी भैंस ले लो, अठारह बीस किलो दूध की, प्रॉफिट वो देगी। आगे आने वाले टाइम में उनके बच्चे आएंगे, वो भी फायदा करेंगे, ताकि वो महंगे बिकेंगे।
भाई, लेकिन महाराष्ट्र में मानसिकता न्यू बनी है कि कि दस भैंस अगर ले जाओ तो सौ किलो मेरा चालू हो जाएगा, पर ये बाद में जाके जो होता है चार महीने बाद पशु दूध देना बंद कर देता नहीं?
विचार बदलने होंगे। ना ना, प्रॉफिट नहीं। वे भैंस लगभग क्या होता है, स्लाटर हाउस जाती है, कटने में चली जाती है भैंस।
हाँ, स्लॉटरिंग में चली जाती है नहीं जी।
हाँ, फायदा नहीं होने वाला।
तो हम्म
भैंस लेके जाओ, अच्छी भैंस है, ताकि सारी उम्र तक भैंस रखोगे, बेचोगे तब भी मन ही होगा, बोले यार भैंस रख लेते तो अच्छा था, मन नहीं उतरेगा उस भैंस।
जी भाई, तेरे पास जो लाडो भैंस है, एक लाडो भैंस से तूने क्या क्या कमाया बता सकता है थोड़ा?
लाडो भैंस से तो मैंने मान जिंदगी मेरी लाडो के सारे है।
बराबर.
हाँ, मैंने जिंदगी में जो कुछ कमाया वो लाडो के साथ ही कमाया, और लाडो ही मेरी जिंदगी है।
घर, जमीन, बंगला, गाड़ी सब कुछ लाडो, एक भैंस की बदौलत सारा कुछ मिल गया नहीं?
सब कुछ लाडो है, सब एक सब कुछ। बहुत लोग जानने लगे मेरे को, कोई नहीं जानता था
कितने कट्टे कट्टी बेच ली तूने लाडो की?
उसके। बारहवीं बार बच्चा देगी अब, सारे के सारे भी।
जी. एक एक पाड़ा अगर पेट में उसका बुक हो रहा है तो कितने रुपए का हो रहा हो रहा था?
वो पाडा तो अब तो जी मैं दस पंद्रह लाख का बेच लूँ।
हाँ, पहले कितने का हो रहा था?
पहले आठ लाख रुपए का बच्चा था पिछला, पेट में यह भी नहीं थी पहले, अब भी आगे वाली भी बुक हो रही है।
पेट में बुक हो रहा था और वो बिक गया है, बुक हो रही है, पर अभी तुम बेचेंगे नहीं?
नहीं, अब नहीं बेचेंगे, तो उम्र होगी, बच्चा रखेंगे।
और जो कट्टी कट्टी बुक हो रही थी पेट में वो कितने रुपए की हो रही थी?
कटड़ी पाँच लाख रुपए की, कटड़ा आठ लाख रुपए का।
पाँच लाख. ठीक, thank you Ramesh भाई.
ओके,
शेतकरी मित्रांनो, एक मित्र आहे चांगला हरियाणातील माझा आणि भारतातील प्रसिद्ध ब्रीडर आहे रमेश बेणीवाल उर्फ रमेश धासू. मित्रांनो, बारा एका म्हशीपासून बारा वेत घेतलेत आणि आत्ता ती बारा तेरा वेतामध्ये ती म्हैस आता गाभण आहे आणि ती म्हैस ज्यावेळेस डिलिव्हर होईल त्यावेळेस तिचं एक वासरू हे आठ लाख रुपयाला जर तो मेल काप किंवा रेडा असेल तर, आणि पाच लाख रुपयाला जर ती फिमेल काप असेल तर. आणि हे बुकिंग, या वासरांचं बुकिंग ती म्हैस गाभण केलं त्या दिवशीच होतं आहे. आजही ती परिस्थिती आहे. आता ह्या वेतामध्ये त्याला त्या म्हशीचं जे खाण आहे किंवा जे जी वंशावळ आहे ती पुढे न्यायची म्हणून ते विकणार नाही आहेत, पण पंधरा लाख रुपयापर्यंत त्याच्यावर पैसे लागलेले आहेत ऑलरेडी.
साफ पानी सब नहर का सारी चीज सही।
तर हे आहे ब्रीडिंगचं महत्त्व शेतकरी मित्रांनो. असे खूप साऱ्या गोष्टी आहेत हरियाणामध्ये ज्या ब्रीडिंगसाठी पोषक बनवण्यात आल्या आहेत आणि त्याचं कारणही तसंच आहे की हरियाणामध्ये अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस असं छत्तीस किलो एका दिवसाचं अशा म्हशी आहेत. प्रत्येक गावामध्ये एक वेगळी म्हैस बघायला भेटते, एक वेगळी ब्लड लाईन आहे आणि आता ह्या म्हशी खूप कमी राहिल्यात.
आणि ह्यासाठी आपल्याला काम करायचं आहे, महाराष्ट्रामध्ये ही ब्रीड तयार करायची.
ये आदमी को
आणि आपण हे जर नाही केलं तर एक वेळ अशी येईल की पशुपालन हे धोक्यात येणार आहे.
बहुत से लोगों को सीख
ज्या म्हशी महाराष्ट्रामध्ये जात आहेत त्या धोक्यात आहेत, त्यामुळे पशुपालन धोक्यात आहे.
बातें ऐसी लिखी होती है वो बंदे को चुभ जाती है।
कारण चुकीच्या म्हशी आपण सिलेक्ट करतोय, चुकीचे पशुधन आपण घेऊन जातोय आणि नको तो पैसा आपण त्यामध्ये लावतोय आणि यामुळे हा व्यवसाय वेगळ्या दिशेने जातोय.
काम काम
महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त म्हशी स्लॉटरिंगसाठी जात आहेत. पशुपालक मित्रांनो, हे जर थांबवायचं असेल, एक प्रोफेशनल व्यवसाय जर यामध्ये करायचा असेल मुरा पालनामध्ये, तर सर्वप्रथम हरियाणामध्ये आलं पाहिजे, चांगल्या ब्रीडरला भेटलं पाहिजे, या गावागावांमध्ये फिरलं पाहिजे, इथं पशुपालन कसं होतं आहे, गावामध्ये कुठली म्हैस फेमस आहे, त्या म्हशीच्या घरी गेलं पाहिजे, का ती फेमस आहे, तिला दूध किती आहे, एखाद्या घरी थांबलं पाहिजे.
वीडियो मैंने देख ली है।
इंटर्नशिप आपण त्याला म्हणू शकतो की आपण हे केलंच पाहिजे. आणि हे जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत आपण ह्या धंद्यामध्ये यशस्वी होणार नाही. प्रत्येकाला विनंती आहे, जो पण मुरा पशुपालन करणार आहे त्या प्रत्येकाने एकदा तरी वेळ काढून हरियाणाला भेट द्या. व्यापाऱ्यांच्या ऐवजी शेतकऱ्यांकडे, ब्रीडरकडे, पशुपालकांकडे थांबा आणि त्यातून माहिती घ्या, खरोखर सत्य परिस्थिती काय आहे, का रेड्या विकत नाहीत, का म्हशींच्या किमती एवढ्या जास्त आहेत. सामान्य म्हशीची किंमत वेगळी असू शकते, पण जी ओरिजिनल मुर्रा आहे, प्युअर मुर्रा आहे, जिच्यापासून आपल्याला पुढची खाण तयार करायची, तिच्या किमती नक्कीच जास्त असणार आहेत. आणि त्या म्हशी महाराष्ट्रामध्ये तयार करणं खरंच गरजेचं आहे. तर आणि तर आणि तरच आपण पुढच्या भविष्यकाळामध्ये मुरा पशुपालनामध्ये यशस्वी होऊ शकतो. आजच्यासाठी एवढंच. आज आपण ह्या तलावाच्या बरोबर मध्यावरती आहोत. वेळेचं बंधन आहे म्हणून आपण रात्रीचा हा शूट करत आहोत, कारण दिवसभर वेगवेगळ्या ब्रीडरसोबत चर्चा चालू आहे, वेगवेगळ्या मुरा पशुपालकांना भेटणं चालू आहे, वेगवेगळ्या बुलचं रेकॉर्ड चेक करणं, त्यांच्या आईचं रेकॉर्ड चेक करणं, बापाचं रेकॉर्ड चेक करणं हे काम चालू आहे. तर महाराष्ट्र मुरा असोसिएशनच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जोरदार काम आपण करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये गाई, म्हशी, रेडे, पारड्या सर्वांचं कॉम्पिटिशन आपण भरवणार आहोत. खूप सारं काम आपल्याला यामध्ये करायचं आहे. सर्वांचं सहकार्य गरजेचं आहे. आपला यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलवरती मी हा व्हिडिओ अपलोड करतोय. सर्वांनी सहकार्य करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.